शिरपूर शहरामध्ये एक संशयित महिला ही संशयितरित्या फिरताना एक लहान छोटंसं बाळ घेऊन जाताना आढळून आली. सदर महिलेची आम्ही विचारपूस केली असता त्या महिलेने उडवाउडवीची उत्तरे देणे सुरू केले. त्यानंतर सदर महिलेला आम्ही ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला आणलं, तिला विचारपूस केली. तिने प्रथमदर्शनी सांगितलं आम्हाला की तिचं नाव मीराबाई उर्फ शोभाबाई देवराम वाघ, वय पन्नास वर्ष, राहणार अकुलखेडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथील रहिवासी असल्याचे सांगितले. त्यानंतरून सदर बाळ हे तिचंच असल्याची ती बतावणी करत होती. तरी आम्हाला सदर बाळ हे तिचं नसल्याबाबत संशय आला आणि आम्ही अकुलखेडा येथील ग्राम ग्राम ग्रामस्थांना फोन लावला व तिचा फोटो वगैरे पाठविला, तर ती महिला अकुलखेडा येथील राहण्याची रा रहिवासी नसल्याचे निष्पन्न झालं. त्यानंतर सदर बाळ हे तिने चोरले असावे आमचा संशय दाट झाला व त्या बाळाचा फोटो वगैरे काढून आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर प्र व्हायरल करून नंतरून आम्हाला कळालं की तळोजा पोलीस स्टेशन नवी मुंबई येथे सदर बाळ दीड महिन्यापूर्वी चोरीस गेलेले असून ते बाळ मिसिंग असून अपहरणाचा गुन्हा दाखल आहे व तेथील अधिकाऱ्यांशी आम्ही संपर्क साधिला आणि ते बाळाला दीड महिन्यापासून कोणत्याही प्रकारची त्या मुलाची काळजी घेतली गेली नसल्याने त्या मुलाला आम्ही कपडे वगैरे प्रायमरी ज्या बेसिक नीड्स होत्या त्या घेतले गेलं आणि एक लेखी रिपोर्ट माननीय बालकल्याण समिती यांना देऊन सदर बाळ आम्ही शिशुगृहात ठेवलेलं आहे. तरी त्या मुलाचे आईवडील आलेले आहेत व ते बाळ जर त्यांचंच असल्याचं कन्फर्म झालं, डी एन ए वगैरे करून ते बाळ त्यांचं असल्यास त्यांच्या ताब्यात देण्यात येईल. आणि असंही कुठे आपल्या शिरपूर शहरामध्ये जर असं संशयितरित्या एखादं बाळ किंवा मुलं घेऊन जाताना तुम्हाला आढळत असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्याला त्या मुलांचं पुनर्वसनाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल.
मॅडम, हे चोरीचेच असल्याचा संशय आहे का बाळ?
हा, सदर बाळ हे चोरीचंच असल्याचा संशय आहे, कारण त्याचे जे आईवडील आहेत प्रायमरी ज्यांनी त्यांनी जे आपल्याला वर्णन सांगितलं ते प्रायमरी ते वर्णन मॅच होतं आहे, त्यामुळे ते बाळ चोरीचंच चोरूनच आणलेलं असावं अशी प्रथमदर्शनी आम्हाला निष्पन्न होत आहे.
ओके.